पलाडी उडान पुलावर भरधाव ट्रकच्या चालकाने मोटरसायकलला जबर धडक दिली. यात दोन जण गंभीररित्या जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील पलाडी उडान पुलावर दिनांक 8 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता दरम्यान अनंत रमेश मेश्राम वय 40 वर्षे राहणार टेकेपार डोडमाझरी आणि अभ्यंकर बोरकर वय 58 वर्षे राहणार जवाहरनगर पेट्रोल पंप हे मोटरसायकल क्रमांक MH 36 W 8559ने भंडारावरून लाखनीला जात असताना मागेहून येणारा ट्रक क्रमांक CG 04 NY 9356ने मोटरसायकलला जबर धडक दिली. त्यात अभ्यंकर आणि अनंत दोघांच्या पायाला गंभीर दुखापत झाली. अपघात झाल्याची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज श्री क्षेत्र नानिजधाम रस्त्यावरील अपघातग्रस्तांना विनामूल्य 24 तास सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून महामार्ग पोलीस गडेगावचे पोलीस हवालदार सुभाष गोंधळे, पोलीस शिपाई कैलास गायधने, पोलीस नाईक विनोद उपरीकर आणि रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील दोन्ही गंभीर जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.